बरं, आपण एक नवीन उपक्रम आजपासून शाळेमध्ये राबवतो आहे. त्याची कल्पना मी तुम्हाला यापूर्वीच दिली होती, बरोबर? दुसरं सत्र जेव्हा चालू झालं तेव्हाच मी सांगितलं की आपण शाळेतर्फे प्लॅस्टिकचा भस्मासूर हा प्रकल्प राबवणार आहोत. हा एक उपक्रम आहे. प्रकल्प म्हणजे हा एक मोठा उपक्रम आहे. तुम्हाला गावागावात, तुमच्या शाळेच्या आजूबाजूच्या परिसरात जिथे जिथे तुम्हाला प्लास्टिक दिसेल ते प्लास्टिक उचलून तुम्ही, मी एक गोणी आणणार आहे, त्या गोणीमध्ये तुम्ही टाकणार आहे. आपल्या उपक्रमाचं नाव आहे प्लॅस्टिकचा भस्मासूर. प्लॅस्टिकचा भस्मासूर म्हणजे आपल्याला आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, शाळेच्या आवारामध्ये जिथे कुठे प्लास्टिक दिसेल ते प्लास्टिक आपल्याला जमा करायचं आहे आणि आपलं गाव जे आहे, आपली शाळा जी आहे ती प्लास्टिक विरहित करायची आहे. म्हणजे आपल्या शाळेच्या परिसरात कुठेही प्लास्टिक दिसता कामा नये. तर आपण हे का करणार आहोत? कारण हे जे प्लास्टिक आहे, तर ऐका मुलांनो, हे जे प्लास्टिक आहे ह्या प्लास्टिकचं विघटन होत नाही. म्हणजे काय, आपण बघा झाडांचा पाला, हो की नाही, अन्न, शिजवलेलं अन्न, उरलेलं अन्न जे आपण टाकतो तर त्याचं विघटन होतं, ते मातीत मिसळून जातं, त्याचं पुन्हा कंपोस्ट खत आपण बनवू शकतो. परंतु आपण जे प्लास्टिकच्या कागदांमधून आणा टाका, जे जे काही आपण खातो पितो, बरोबर, हे तुम्ही चिप्स वेफर्स रोज खाता की नाही येता जाता, मग ते तुमच्या कशामध्ये, प्लास्टिकच्या रॅपरमध्ये, मग ते प्लास्टिकचे रॅपर जे आहेत त्याचं विघटन होत नाही, तर ते निसर्गामध्ये मिसळून जात नाही. त्याच्यामुळे काय होतंय, प्रदूषण वाढतं. आणि हेच जेव्हा पाऊस पडतो पाण्यामार्फत ते गटारात वाहून जातं, कधी गटाराच्या ऐवजी नाल्यामध्ये जातं, नाल्याच्या इथून नदीमध्ये जातं, नदीच्या इथून समुद्रात जातो आणि समुद्रामध्ये जे काही मा मासे असतात किंवा समुद्र जीव असतात त्यांना त्याच्यामुळे हानी पोचते. मग ते इनडायरेक्टली त्याचा परिणाम आपल्यावर होतो, कारण आपण समुद्रातील मासे खातो, बरोबर. जर समुद्रातील माशांनी हे खाल्लं तर त्यांचं आरोग्य बिघडणार आहे किंवा त्यांचा मृत्यू होणार आहे, मृत्यूचं प्रमाण वाढणार आहे समुद्री जीवनाचं. पण आणि किंवा असे पदार्थ ज्यांनी खाल्लेले आहेत, ज्या माशांनी खाल्लेले आहेत, ज्या समुद्र जीवांनी खाल्लेले आहेत, ते प्राणी जर आपण खाल्ले तर आपल्याला सुद्धा पोटामध्ये प्लास्टिक जाणार आहे. किंवा या प्लास्टिकचं जर आपण जे प्लास्टिकमधून खातो त्याच्यामध्ये असे काही घातक घटक असतात ज्याच्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्लास्टिकच्या पा बाटलीमधून पाणी पिणे, प्लास्टिकच्या रॅपरमधला खाऊ खाणे मोस्टली काय करायचं आहे, टाळायचं आहे. ओके. आणि अशा प्रकारे तुम्ही हा प्लास्टिकचा भस्मासूर हा जो उपक्रम आहे तो आपल्या गावागावात, आपल्या घराच्या आजूबाजूला, आपल्या शाळेच्या परिसरात राबवायचा आणि तिथे जिथे कुठे प्लास्टिक मिळेल ते इथे आणून आपल्या शाळेमधल्या त्या गोणीमध्ये टाकायचं आहे. ठीक आहे. आणि आपला प्रकल्प जो उपक्रम आहे तो साध्य करायचा. आणि आपल्या उपक्रमाचं नाव काय आहे? प्लास्टिकचा भस्मासूर. ओके.